अंबडचे तहसीलदार ठरतायत वाळूचोरांचे कर्दनकाळ, सलग दोन वाहने पकडल्याने खळबळ. दिव्य महाराष्ट्र ब्युरो रिपोर्ट करिता मुजीब पटेल, अंबड विभागीय आयुक्त यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ, अपर जिल्हाधिकारी रीता मेत्रेवार, निवासी उपजिल्हाधिकारी सोहम वायाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अवैधरित्या होणाऱ्या गौण खनिज उत्खनन व वाहतूक करणारे दोन हायवा मंगळवारी व बुधवारी तहसीलदार चंद्रकांत शेळके, नायब तहसीलदार धनश्री भालचिम व पथकाने पकडले. बुधवारी सकाळी 06 वाजेच्या दरम्यान मौजे लेंभेवाडी शिवारात संभाजीनगर बीड हायवेवर अवैधरित्या वाळूची वाहतूक करत आहे, अशी गुप्त खबऱ्यामार्फत माहिती तहसीलदार चंद्रकांत शेळके यांना मिळाली. सदर माहिती ही पथक प्रमुख नायब तहसीलदार धनश्री भलचिम यांना दिल्यावर त्या लगेचच घटनास्थळाकडे पथकासह रवाना झाल्या. पथकाला सदरचा हायवा दिसला. सदर हायवा हात देऊन थांबवला असता व गाडी चालक यांना वाहतूक परवान्याबाबत विचारणा केली असता असा परवाना नसल्याचे ड्रायव्हरने सांगितले. पंचनामा करून ते वाहन जप्त करण्यात आले. ते वाहन तहसील कार्यालय अंबड येथे पुढील कार्यवाहीसाठी आणण्यात आले. या पथकात नायब तहसीलदार धनश्री भालचिम, मंडळ अधिकारी नारायण बमनावत, कल्याण माने, तलाठी कृष्णा मुजगुले, सुकन्या गवते, विनोद ठाकरे, अक्षय देशमुख, विवेक गोसावी, रामेश्वर जाधव, ज्ञानेश्वर चौरे, ईश्वर पावसे, कोतवाल सोमनाथ सरपंच इत्यादी होते. सदर हायवा तहसील कार्यालय अंबड येथे पुढील कार्यवाहीसाठी लावण्यात आला असून त्यावर दंडात्मक कार्यवाही करण्यात येणार असल्याचे तहसीलदार चंद्रकांत शेळके यांनी सांगितले. या वाहनावर रितसर वाळूची व वाहनाची शास्ती अशी एकूण दंड आकारणी करून प्रस्ताव उपविभागीय अधिकारी अंबड यांच्याकडे प्रस्तावित करण्यात येत आहे, असे नायब तहसीलदार धनश्री भालचिम यांनी सांगितले. असाच दुसरा हायवा मंगळवारी धोबडगाव शिवारात तलाठी मनीषा शेख यांनी अडवला. चालकाकडे परवाना विचारला असता त्याने असा परवाना नसल्याचे सांगितले. त्यामुळे पुढील कारवाईसाठी सदर हायवा तहसील कार्यालयात जमा करण्यात आला.
सौंदलगाव शिवारामध्ये सदरचे वाहन पकडण्यात आले आहे. हा हायवा आहे. यामध्ये ड्रायव्हरला विचारणा केली असता त्यामध्ये त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचा परवाना नव्हता. त्यामुळे आमच्या महसूल पथकाने सदरचे हायवा हा सौंदलगाव शिवारातून इथं तहसील कार्यालयात जमा करण्यात आलेला आहे. यावर दंडात्मक कारवाई केली जाईल.
हे वाहन कसं पकडलं? म्हणजे खबऱ्याने माहिती दिली काय तुमचं गस्ती पथक? नेमकं काय होतं? कारवाई नेमकी कशी झाली?
आमच्या महिला तलाठी आहेत मनीषा शेप, यांना माहिती मिळाल्यावरून त्यांनी त्या भागात जाऊन सदरचे वाहन अडवले, त्यांना विचारणा केली आणि त्यांना ते वाहन इथं आणलेलं आहे.